ए थांब रे वाय.
हळू घे बाबू, हळू घे. पहिला तोंड येऊ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आता मी असं आहे दिव्यात आणि दिव्यावर तुमका माहितीच आम्ही त्या दिवशी मुंबई गेला शनिवारी आणि आता जाता गावात दिवा ट्रेनने. सकाळचे आता 5:30 झाले आहेत. चला तर मग आता दिव्याचा प्रवास बघूया. आणि या माईकमुळे काय आवाज येत नाही, उठाक पण कंटाळा येईल मागा. भूषण भैया. चला तर मग आजचा प्रवास कसा होता तो नक्की बघा या ट्रेनमध्ये, दिवा ट्रेनचं व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तुका जागा भेटली आहे ते मेहरबानी.
दिवा ट्रेनला खूप गर्दी आहे आणि आता आम्ही सकाळी 5:30 वाजता येला. हळूहळू माणसं वाढतात. आमचं वरती बोजा पण हा. तो बघा, सगळा सामान वरती ठेवला. फायनली मित्रांनो, आमची ट्रेन 6:30 वाजता सुटली. चला.
चला कैरी आंबियाची भेल आहे, भेल खायचा कोण आहे का? काही लोक मुकी आहेत का काय, बोलत नाही तर?
भूषण, हे भूषण, तू नाही असतास ना मुंबईत, तर एक कोणतरी आता बसान गेलो असतो.
नाही तर काय.
फुकटचो पिन्नू गेलो.
भेलवाला इकडे चायनीज भेल, भेलवाले चायनीज भेल, भेल बोला इकडे चायनीज भेल.
हे भेल होई.
कडक कुरमुराची भेल आहे इकडं, कडक आणि कुरकुरीत भेल. चायनीज.
हा, चायनीज भेल खाऊया.
आता अरे येऊ खाऊया, येऊ खाऊया.
चायनीज भेल खाऊया. चार भेल द्या.
काकानो, मामानो, दादानो, भेल कोणाला हवी काय? चला बघू नका तिकडं, भेल आहे इकडं.
काका हकडे एक देवा.
हो हो, आता आमच्या माणसाक देवा.
हा हा घे बाबा घे.
चला सखाराम तुकाराम कोण आहे काय भेल खायचा बाकी? खाओ खाओ खाओ, चला उपाशी कोणीच नका जाऊ.
होय बघ, इले नंतर भेटणार नाही. येतं काय?
भूषण भेलवर कट भेटता.
गोड लागतात ते. खाते नाही खाल्लं म्हणजे माग आहे ना.
शेंग घ्या उकडलेली 10-10 रुपये घ्या.
वाटना खरंच. नाचणी फुल नाही.
चाय चाय.
आम्ही सांगते
घरगुती स्पेशल चाय घे चाय.
ते काढायचं ना थोडं. खाऊ दे.
त्यांका नंतर होऊया. तिखट झाला तर खाया. चायनीज भेल तुझे.
आजूबाजू भाजी बघताय का काय करणार काय पावटा आहे. एवढं पावटा दिले वहिनी
आंबावडी घेतो.
कोणाला पावट काय आहे एवढं?
बाप्पा खातात.
वांगी कशी? 10 रुपये.
बघ किती वाजले अजून?
ऐका रे तुला.
ते बाटली बघितली काढले नाही. माका नको चाय.
काय मस्ती करतात काय ते विचार.
भूषण चाय नाही ना पीत?
आम्हाला आमची बाई पोरं नाही मस्ती करत. आमची एक पोरगी आहे ती आपली शहाणी आहे ना. पोरं त्याला नेत आहे. पोरं मस्ती करतात.
बस बस बस.
बस झाली बस झाली. दुधाची नाही नाही तर भूषण खाणार नाही.
वतू नको एकाच्या बिस्किट बघून येत दुकानावर.
बिस्किट हवी आता का? बिस्किट हवी, त्याशिवाय नाही चाय पीत.
तिथं उलटा कुठं पडला?
त्या का आधी ते क्रीमचा.
नाही द्यायची अजिबात. अहो हाय आणलेला पण ती खायला मागते. हातात तर मी म्हणलं मरू दे, तेवढं लक्ष नाही. तो हात आपल्या हसत हसत जिरवतो.
त्यात
जातात ते. त्यांनी त्या
नांदगावीला का उतरता?
बॅगेत पाय नको लावू दे.
तगडे सराक आता.
खाली झाली.
पाणी लस्सी मसाला ताक जिरा सोडा पाणी लस्सी कोल्ड्रिंक्स पाणी बॉटल लस्सी.
कसे ते वडापाव? कोणा तीन कोणा घेतलं? आता ट्रेन खाली झाली आहे, मस्तपैकी झोपान जायचं काय तर खा अजून.
अरे नको काय
भाकरी खाई.
ही बघ ये. नको बिको नाही ये.
कसली आहे भाजी?
वडापाव घेतला? वडापाव घेतला.
हे बघ घेतलं.
दे.
तू देऊ नको.
म्हणून कॅमेरा वर नाही केलं. ओ म्हाताऱ्या. ते मसाला द्या त्यांका.
आवाज येत नाही आपलं शेवटचं डबू.
हा
अरे
हा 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 हा.
आता पाव.
जवळजवळ एक तास झालो मित्रांनो, क्रॉसिंगला लागली हा संगमेश्वरला. कंटाळा येलो मागासपासून.
ही अशी थांबत गेली तर उद्या पोचतली म्हणतात. अशी थांबत गेली तर उद्या पोचतली. झाला डायरेक्ट जोक जाऊ झाला गणपती. म्हणजे किती एक तास जायत. कसली पावर अकडे आमची पावर संपत दिली आहे. पावर संपत दिली आमची, म्हणून द्यावा एनर्जी <laughs> हाय द्या एक. चव हात.
हो आमच्या कपडच होनी होनी.
आहे बसता ना की जा बन जा. <laughs> उठवते का बदनाक जाऊचा रात्री पडतलो आता थोडा उशिरा. <laughs> हे हे छे.
चहाला गरमागरम चाय घ्या, चाय घ्या.
एक तरी वेळ
मस्त आनंद नदी, असं वाहता पाणी आंघोळ कर. हे भूषण लय आकडा दाखवता ना, होय ना? <laughs> असं काय झोपान उठलं.
आता लगेच येणार पण नाही. ए थांब रे वाय,
हळू घे बाबू, हळू घे. पहिला तोंड येऊ का होता.
चढून चालू
लांब ठेव जरा. बघ काय वाटता, एक नंबर होता ना. जा ही संपली. येतं ना भेल. काय रे घेत काय? अंडा हवे अंडा.
नको ना हे हे मी काय विचारतो.
काय नको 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 नको. तर सगळा तुकात नव्हता समाधान हा. खाली उतार गो.
लय लांब आहो, परदेश काय आहो.
हिला नांदगाव. हे दोन बोजा बॉक्स बरोबर हा सगळा.
बरोबर आहे ना?
थंयसून वरती वाटा ना तिका.
इलो कोण येता?
वर ना ये, वरती पुढे ये जरा.
पुढे पुढे हो सांग.
गाडी घेऊन फोर व्हीलर पुढे ये.
इलो इलो इलो. भूषण जागा नाही झाली ना तू एक काम कर, तू कणकवलीक जा ना, समजला? हे कणकवलीक जा आणि थंय ना रिक्षा करून ये ना,
ते तरी घाल.
घाल त्याच्या अंगात.
तो जीव देव कंटाळा.
<laughs> तुका उगाच ना आणला मुंबईत ना, होय आमच्यासाठी आणलेला. बघलं बघ हा. झाली जागा.
मुंबईत जाताना चालू करून
चल जा आता. झाली जागा. हे सिद्ध्या, जागा झाली ना, जा आता.
ये रे ये.
हा हा, या वर हात दे तुझो. ह्या गड्डर.
गड्डर.
रस्त्याक लागली का मग काय?
काय?
जाणारा कोण दिवा गाडी बघतो. बाई, ते तांदूळ संपले, आई, तांदूळ संपले बारीक. मावशीने दिल्या नसतात.
काय?
तांदूळ संपले हो.
सिद्ध जातलो आता. आज सोमवार आहे भूषण. काय घेतं? आता बाजाराची ट्रॉफिक होताला उद्या वा. हे बघ भूषण. मित्रांनो, रात्रीचे 10:30 झाले आहेत आणि कांदे बटाटेवाले गेलो. बघूया किती काय काय आणलं त्यांना आता.
कोण करता?
अरे बुट्टी कुठं टाकली हा?
बटाटी बाई बरी.
बटाटे बरी आहे तर.
कांदे काय, कांद्याची गोणी द्या आमका बघूया.
काय करू?
कांद्याची गोणी.
मग?
कशी?
500 रुपये.
देवा, एक गोणी घ्यायला.
एक का दोन?
एक माका, एक देवा आमका.
तुम्हाला एक, तुम्हाला एक.
आणि बटाटी द्यावा 10 किलो. मग कांदे किती?
तुका हात लावला? हे 57 किलो पोत आहे. 57 किलो पोत आहे. 570 रुपये झाले त्याचे. 10 रुपये.
कांदे घेतात रे? 10 रुपये किलो. कांदे. बटाटे किती? जरा बघ जरा या करून पोता.
काय?
आई 70 किलो होत आहे.
कांदे पडले नाही ना?
कांदा पडलेला नाही.
50 नाही, मग 80 किलोच करू.
मग 90च का?
अनेक काढू मामा, लगेच टाकून अनेक टाका.
वरतीच टाका. ते पांढरे.
आज ठेवू का?
हा, आत आत.
तुम्हाला नंतर उचलायचं नाही.
टेबल उचला का नु?
बारकं जड आहे ते.
70 किलोचा आहे का?
70 किलो बॅग आहे.
हा.
त्यांना टाक मामा, जर 700 झाले.
600 रुपये द्या.
तू काय घेत? आजी सोबत दिलं.
हिची मजा झाली असते.
अरे एका.
आम्ही तुझी वाट बघता, आमचे पण देऊन टाक बाय.
बघा, 250चे 10-10 किलो बटाटे घ्या जावा. इंदूर बटाटा आहे, तुम्हाला लागला तर घ्या. त्या दादाने विचारा, 20 रुपये मागत होते तरी आम्ही दिलेलं नाही. तुम्ही बटाटा एक नंबर आहे, तुम्ही खळ्यात वता. एक जर बटाटा कुचका लागला ना, तुम्ही 1 रुपया मला देऊ नका.
मापच मापच.
आणि एकाच
माझे 600 रुपये देऊचे.
हा, द्या द्या. तुम्ही जाणार आहे तिथं, आम्हाला भीती नाही कोकणात.
कोकणात कसं माणूस
म्हणजे कोकणात माणूस
पैसे ठेवत नाही.
हे आमचं घर असल्यासारखं.
किती हो?
700 घे.
आता बघ सांगता, आता तावा सांगता 2 किलो बटाटे.
लग्नाची आताच मला तयारी करूची लागा.
घ्यावा आता दोन.
अरे वतूनच की वताला वाटलं वाईट झालं. अरे होय की. अरे भास की रे बा.
दे त्याला, कोणाला पाहिजे दे.
काय ऐकत नाही.
जाय काढ काढ.
झिरो मार यो.
मार किती काप, झिरो मार.
घे कसे ते.
माझ्या तिकडे उलटे झालेत ना. हा, मग
मावशी मावशी, 2 मिनिटं थांबा.
हय लाईटीर घेऊ का तस काळोखात घेतलं रे.
झालं झिरो. सुपान भर, सुपान भर की.
आई तू काय कशा हवे ते बघ, तिकडे एका बाजून निवड. अगे पुन्हा मग आण पिशवी. आधी होय.
6 किलो कोणाला पाहिजे?
काढ काढ, तुका कसे होय ते काढ.
हा सर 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 मोठं कुणाला येतो नाही.
तुका हवी?
तू काय काढ, किती काय लय घेत.
100 100.
4 किलो करा.
अगे आता ते घे घे.
मोठी मोठी द्या.
तुम्ही हात करा.
झाले.
7 किलो 10 किलो 17 किलो करू का सोळाची?
6 किलो कर, 6 किलो.
बारीक घालू नको, बारीक घालू नको.
तेव्हा मोठी मोठी घालू बाबा.
कापणार माझे कपडा.
मोठी मोठी घाल की.
होय, कापायला त्याला काय होत ना
नाही त्यांना बारीक घालू.
भाजी
मोठी घाल. 6 किलो कर मोठी.
जरा तिला काय झालं?
दे बाबा, बदलून दे.
तिला कुदळ लागली का?
6 किलो कर.
बाई बाई करून
21.
21.5.
साडे
भांडी घासू.
होय, वाट तुम्ही.
चला घ्या.
ओ मामा.
हो.
गाव कोण तुमचा?
कोल्हापूर, महालक्ष्मी मंदिर.